आज आम्ही आलो आहे दुर्गाडी किल्ल्यावरती दर्शनासाठी. तर तुम्ही बघू शकता इकडे खूप गर्दी आहे आणि रात्रीचे वाजलेले आहेत, 1 वाजलाय, तरी पण इकडे तुम्ही पूर्ण बघू शकता इकडे जत्रा भरते दुर्गाडीमध्ये. मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आम्ही दुर्गाडी किल्ल्याच्या एंट्रीवरती आहे. आता इकडनं वरती जातोय, तरी पण रात्रीचे 1 वाजले तरी पण इकडे गर्दी खूप आहे. तरी बघू शकता तुम्ही सगळे माझ्यासोबत आमचे गँग. आता जस्ट इकडे एंट्री केली आम्ही दुर्गाडी किल्ल्यावरती, देवीच्या दर्शनासाठी आलो. इकडे खूप गर्दी तर आहे, सिक्युरिटी पण बघू शकता इकडे पोलिसांची सिक्युरिटी पण जबरदस्त आहे. तरी पण बघूया आता, गर्दी तर खूप दिसते इकडे, तरी पण आता आम्ही चालू करतोय आमचा व्हिडिओ इकडनं. मित्रांनो जर तुम्ही मॉर्निंगला आला असतात तर इकडनं लाईन स्टार्ट होते आणि इकडनं पूर्ण लाईन आहे. तरी पण आता आम्ही शॉर्टकट मारतोय. बघा नयन काय रे, बघू शकता इकडे खूप गर्दी आहे. आता लाईन तर लावलेली आहे, लाईन पण कंटिन्यू पुढे जाते. भाई नमस्कार, आपले फॅन्स फॉलोअर्स पण खूप आहेत इकडे. थांब ना भाई, यांचे सगळ्यांचे मोबाईल घ्या आणि सबस्क्राईब करायला सांगा ना. तर बघू शकता आपले फॅन्स,
बिग फॅन बॉय.
हे आपले सगळे फॅन्स, सगळे फॅन्स आहेत आपले. चालतोय लाईन तर काय जास्त आहे ना इकडे आज, कारण की रात्री आलोय आम्ही म्हणून थोडीशी गर्दी कमी आहे.
माझे व्हिडिओ
तर बघू शकता तुम्ही माझ्यासोबत नयन माळी पण आहेत.
ॲक्च्युली गाईज आम्ही ना असंच टाइमपास करायला कुठेतरी फिरायला निघणार होतो, पण देवीच्या पण मनात होतं की आम्ही यावं तिच्या दर्शनाला, म्हणून आम्ही आता दुर्गाडी किल्ल्यावर
सहज निघालो होतो नवरात्री गरबा वगैरे खेळून, तर गाडी पण होती आमच्याकडे, तर विचार करत होतो कुठे जाऊया कुठे जाऊया. तर सहज सूरजने सांगितलं की दुर्गाटीवर जाऊन येऊया, तर खूप दिवसापासून तिकडनं जायचं होतं. असं एकदम डेकोरेशन केलं आहे, बघू शकता तुम्ही माझ्या मागे, एकदम सुंदर.
लास्टला बोलता बोलता काढू ना, मी कॅमेरा पकडून किती थंडी
सगळे फोटो वगैरे काढतात तिकडे, काकांची स्माईल.
बिंदास. आता काय प्रॉब्लेम?
आता दर्शन घेऊन तर आम्ही बाहेर आलेलो आहे, बघू शकता. प्रत्येक गोईर पण आलाय आमच्यासोबत. आज एकवीरला पण गेला होता. आमचं दर्शन झालंय, बघू शकता तुम्ही दरवाजा किती सुंदर असा सजवला आहे. तर आणि इकडे बघू शकता सुंदर असं छायाचित्र वगैरे फुलांनी वगैरे डेकोरेशन करून ठेवलेलं आहे. तर बघू शकता इकडे मूर्त्या वगैरे पण लावलेल्या आहेत.
ओके, इकडे खाली जत्रा भरलेली आहे. तर आम्ही चाललो आता, पाळणा वगैरे तिकडे आहेत, तर मोठे मोठे तिकडे जाऊया, खेळूया वगैरे, जरा मजा करूया. आता रात्री निघालोय तर थोडीशी
मी तुम्हाला आकाश गगन दाखवायला नेतो आता.
कसला आकाश गगन, आकाश पाळणा, आकाश गगन नाही म्हणत त्याला, आकाश पाळणा बोलत.
आकाश गगन.
तर थोडीशी तुला इन्फॉर्मेशनची गरज आहे, तर ठीक आहे, तर तिकडे भेटूया डायरेक्टली. बाय. घे असंच घे आपल्याला, मला प्रसाद
हे घे. खाऊ का? इथं बघ.
चोरा कवा सुधारशील रे.
इकडचा भेटला एक.
चौकाजवळ जाऊ, चौकाजवळ गोल व्हिडिओ काढू.
जत्रेमध्ये जायचं आहे तर पोरांची तोंडा बघू शकता.
आपल्या चौघांचा फोटोच नाही काढला.
चौकाजवळ जाऊ, गोल व्हिडिओ काढू.
सगळे प्लॅनिंग करतात आपली आपली की कोण
आपल्या चौघांचा फोटोच नाही काढला.
स्टार्टिंगला ती ठेवू.
कुठे जाणार, कोण कुठे जाणार एवढी.
समजला काय?
तर आता सगळं खाली आलोय, आता इकडनं आम्ही जत्रेमध्ये चाललोय. तरी पण आता इकडे सगळं बंद झालेलं आहे, पण तरी पण सगळा बाजार तर पूर्णपणे असा भरलेलाच आहे. दुकानं, शॉप्स वगैरे चालूच आहेत, साफसफाई वगैरे पण चालू आहे इकडे यांची. थोडीशी लाईटिंग वगैरे बंद केली आहे, कारण की रात्रीचं फक्त जत्रेमध्ये काही बंद नको व्हायला, कारण की आता आमची पूर्ण इच्छा आहे की तिकडे जाऊन काहीतरी असं म्हणजे ॲटलिस्ट आकाश पाळण्यामध्ये बसण्याची खूप इच्छा होती, कारण की मी अजून कधी फर्स्ट टाईम एकदा पण नाही बसलो आहे. सो मी तर फुल एक्साइटमेंटमध्ये होतो की जाऊया आणि तिकडे बसूया. तर सो बघूया चालू आहे की नाही. शॉपिंग पण करतायत, भोंगा विचारतायत.
40 20 रुपयाला भेटतात. नाही नाही, 25 20 नाही. देऊ का 20?
40चा भोंगा 20 रुपयामध्ये घेतलाय, म्हणजे बार्गेनिंग करायला जायचं असेल तर सूरज भोईला सोबत घेऊन जायचं. ए मी काय बोलतोय, मग एक नको दोन घे ना, मग
हा, दोनच घेतो भाई.
अजून एक घेतो मी, मला वाटतं.
तीन घे, तीन भोंगे घेतोय.
पकड.
40चा भोंगा 20ला. बार्गेनिंग करायचं सूरज भोईकडे. शकता आपले महाराजांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची अप्रतिम अशी प्रतिमा इकडे आहे कल्याणमध्ये.
काय बोलतो?
गोळ्या मारू.
अरे नको, चल गोल्या.
नाही नाही, मारू मारू. पकड द्या. अरे तिथला बंद होईल ना,
सुनील, गोल्या मारायच्या का?
मारायचे ना बाबा, मारायच्या.
तिथला बंद होईल.
लहान मुलाच्या वरती गेलेले आहेत आमचे मित्र, तुम्ही बघू शकता. गेस करा काय खेळायला असतील. नाही करू शकणार मला वाटतं तुम्ही. बंदुकीने फुके बोलायला काय बोलायचं यांना.
ए, आम्ही पण दे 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 आता.
भाई कितने का है?
हे फोटो काय पाहिजे घे ना बा.
भाई कितने का है?
कर ना आता.
50 के 10.
ए भाई गोचू
हम लोग बचपन में तो 10 रुपए का था भाई. बहुत महंगा है, बहुत महंगा है, पर ठीक है चलेगा.
क्या बोल रहे हो? तो चार त्यांचा येल्लो वाला भरता बा, येल्लो वाला. कुठे आली? अरे गोल्या वावालतान भाई याच्या.
दे दे इथे दे, इथे दे.
ए, येडा आला.
गोल्या वावालतान त्या.
माझा घे, माझा घे.
या सुनीलनी फोडलेला आहे. ढिंगडे करा, ढिंगडे करा, ढिंगडे करा.
हे थांब, मला एक थांब जरा.
दोन दोन आणि तीन होल्या ना के.
ए थांब, माझी एक पकड पकड.
नाही लागणार नाही. ये भाई, ये, फोडलेलं आहे, फोडलेलं
गेम तर खेळलोय पण इकडे सगळं बंद झालेलं आहे. तर I think आता आम्हाला काय भेटणार नाही इकडे खेळायला. थांबा जरा. अरे व्हिडिओ बनवू का नको बनवू?
अरे बाबा, व्हिडिओ जाऊ दे, इथं जत्रा पाळणा बंद झाला, चल लवकर.
आपली व्हिडिओ जर बघतील तेव्हाच तर लोकांना मजा येईल.
हे तो हे
कशाला भडकतो, घेऊन दे ना त्यांना. क्या हो गया, क्या हुआ वो तो बता.
आहे. माई
क्या हुआ
अरे हस ना.
बता ना, क्या हुआ भाई, बता ना भाई, देना उनको.
माहिती नाही का भाई?
अरे भाई इधर सेठ भाई इधर हम लोग ही है.
ए फायनली
पाळण्यामध्ये बसलेलो आहे गाई. आता बघूया काय परिस्थिती होते ती.
आमचा एक माणूस तर बाहेर थांबला.
पहिल्यांदा बसलोय, थोडस चक्कर येते पण ठीक आहे.
आणि आमचे मित्रांनो
भाई गंजलेला झोका यो,
बाई, बाबो पोटात दुखायला लागला बाबो.
यो गंजलेला झोका गाव पण साथ सोडील. चुकून बसलो देवा, चुकून बसलो, उतरव.
देवा मला उतरो इथून.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
चेहरा बघताय, एक्सप्रेशन कसे वाटतात, थोडे घाबरलेले डोळे बिळे बघ, डोळ्यातनं पाणी निघतंय. नयन, कसा होता फर्स्ट एक्सपिरियन्स?
एक नंबर, खूप मजा आली आणि खूप आम्ही एन्जॉय पण केला.
आणि खतरनाक पण होता.
आणि ते दुसरे आमचे दाखव त्यांना, दाखव त्यांना, दाखव.
ए, कसा होता?
एकदम मजा आली आम्हाला आणि एक इथे फाटलेली मस्त पैकी, तुम्ही बघू शकता.
जाम मजा केली आम्ही.
का नाही आला?
त्याला उलटे होते.
उलटी होते त्याला.
पण कसा वाटला प्रथमेश?
खूप छान फुकटची राईड भेटल्यावर अतिशय सुंदर असं मन असा बावरा बावरा झालाय.
गाईज, तुम्हाला विश्वास नसेल होत, आकाश पाळणा 5-6 राऊंड फ्रीमध्ये गेलेत. आम्हाला नाही माहीत का आम्ही फ्रीमध्ये गेलेत. त्यांनी आम्हाला फ्रीमध्ये एंट्री दिली आणि त्यांनी आमच्याकडनं पैसे पण मागितले. सो आम्हाला फुकट भेटला. I don't care.
भांडून भांडून घेतले.
आकाश पाळण्याची आम्ही राईड करून आलेलो आहे. तर हे पण आमच्यासोबत होते. कसं वाटलं तुम्हाला?
खूप मजा आली, खूप मजा आली.
मस्त, खूप छान. आणि या भावाने आम्हाला राईड करून दिली. आम्हाला राईड मध्ये बसून देत नव्हते, यांनी फोर्स केला, त्यामुळे आम्ही बसू शकलो.
रात्री 1:30 वाजता गेलोय आम्ही.
Thank you मित्रा.
हो हो, thank you दादा, thank you.
Thank you guys, welcome. तर मित्रांनो, आता रात्री 2 वाजले, दर्शन पण झालेलं आहे. जत्रेमध्ये जाऊन जी मजा करायची होती ती पण पूर्णपणे केलेली आहे आणि आता घराकडे जाण्यासाठी निघत आहे. तर बघू शकता, कसं वाटलं मित्रांनो?
एक नंबर, खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला.
खूप नंबर, जाम मजा केली.
पाळण्यामध्ये तर फुल मजा आली ना?
एवढी साडी भेटली,
शॉपिंग केली आम्ही. 20 रुपयाचा, 20 रुपयाचा.
20 रुपये घेतले. एकदम
वाजून दाखव, वाजून दाखव.
बाबा, लहानपणाची जी मजा येते ना ती सर्व आज एन्जॉय केली फुल.
चालेल, तर निघतो आता घरी. तर भेटूया तुम्हाला.